कोल्हापूरच्या रस्त्यांची दयनीय अवस्था आणि अतिक्रमणाचा वाढता विळखा यावर वाहन चालक संघटना आता आक्रमक झाली आहे. महानगरपालिकेनं जर लक्ष दिलं नाही तर येत्या काही दिवसात तीव्र आंदोलन छेडू असा इशारा कोल्हापूर जिल्हा वाहन चालक ड्रायव्हर संघटनेच्या वतीनं देण्यात आलाय. याबाबत आज महानगरपालिकेच्या उपायुक्त स्वाती दुधाणे यांना संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी निवेदन दिलंय. कोल्हापूर शहरातील मुख्य रस्त्यांवर असलेली अतिक्रमणं तातडीनं हटवावीत आणि पावसामुळे खराब झालेल्या रस्त्यांवरील खड्डे तात्पुरते तरी बुजवावेत अशी जोरदार मागणी कोल्हापूर जिल्हा वाहन चालक ड्रायव्हर संघटनेच्या वतीनं करण्यात आली आहे. या मागण्यांचं निवेदन कोल्हापूर महानगरपालिकेच्या उपायुक्त स्वाती दुधाणे यांना संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी नुकतंच सादर केलंय. यावेळी संघटनेचे अध्यक्ष संभाजी पाटील यांनी इशारा दिलाय की महापालिकेनं जर वेळेत उपाययोजना केल्या नाहीत तर येत्या काही दिवसात आम्ही तीव्र आंदोलनाचा मार्ग स्वीकारू. या निवेदनाप्रसंगी संघटनेचे उपाध्यक्ष अमर चांदेकर, खजानीस शैलेश कातवरे, संचालक प्रकाश नकाते, बाळासाहेब गवळी, संतोष जाधव, सुनील कांबळे, शिवाजी जाधव, योगेश काळे, मनोज कुमार पाटील, अर्जुन ढेगे, किरण उपाध्ये, संदीप दलाल, अभिनंदन शिंदे यांच्यासह पदाधिकारी आणि सदस्य उपस्थित होते.